जय श्रीराम मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जयंत केसरीचं असं भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडणार आहे. त्या मैदानात टॉपचे नंदी पाळणार आहे आणि त्या नंदींचे पैरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो मित्रांनो आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो मित्रांनो दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान कासेगाव येथे पार पडणार आहे. मित्रांनो मित्रांनो या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे प्रथम क्रमांक पाच लाख सोळा हजार दोनशे पासष्ट रुपये, द्वितीय क्रमांक तीन लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये, तृतीय क्रमांक दोन लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये आणि चतुर्थ क्रमांक सहा लाख एक लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये. आणि उरलेले बक्षीस रुपये मित्रांनो आपण स्क्रीनवर बघू शकतात. मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी फी आहे तीन हजार रुपये. आणि मित्रांनो, या मैदानात भरभरून अशी बक्षीस स्वरूपे बैलगाडी मालकांना दिली जाणार आहे. मित्रांनो मित्रांनो या मैदानाला पहिला टॉपचा पैरा आपण बघणार आहे पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी रोमन. रोमनचा पैरा असणार आहे सासवडकरांचा बादल. मित्रांनो, हे दोन्ही नंदी पुसेगाव हिंद केसरी दोन हजार चोवीसचे मानकरी ठरलेले आहे. मित्रांनो मित्रांनो दुसरा पैरा आपण बघणार आहे घरणिकीकरांचा राजा. घरणिकीकरांचा राजाचा पैरा असणार आहे सिरसोडीकरांची रायफल. मित्रांनो, हे दोन्ही नंदी जेव्हा जेव्हा जोत्यात आले तेव्हा तेव्हा एक नंबरचे मानकरी ठरलेले आहे. तिसरा टॉपचा पैरा आपण बघणार आहे तो म्हणजे संभाजीनगरकरांचा आदत किंग राजा. राजाचा पायरा असणार आहे संभाजीनगरकरांचाच अर्जुनसोबत. मित्रांनो, राजाने ओपनच्या मैदानात खूप धुमाळ धुमाकूळ घातलेली आहे. मित्रांनो, या मैदानासाठी राजाला आपण राजाला आणि अर्जुनला शुभेच्छा देऊ. मित्रांनो मित्रांनो चौथा टॉपचा पैरा म्हणजे संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, संभाजीनगर एक्सप्रेस लखनचा पैरा असणार आहे संभाजीनगरकरांचा सम्राट. आणि मित्रांनो, पाचवा टॉपचा पैरा असणार आहे वेगाचा पण शेवट असा संबोधलं जाणारा पंचमी हिंद केसरी सर्जा. फलटणकरांचा सर्जा सर्जाचा पायरा असणार आहे मित्रांनो ओमकार शेठ मिसाळ यांचा काळीज पिस्टन बावीस अकरा. मित्रांनो, सर्जाचा पायरा पिस्टन बावीस अकरासोबत असणार आहे. मित्रांनो मित्रांनो सहावा टॉपचा पायरा म्हणजे शेवाळे आबांचा पाखऱ्या. शेवाळे आबांचा पाखऱ्याचा पायरा असणार आहे पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो, शेवाळे आबांचा पाखऱ्या आता सध्या खूप फॉर्ममध्ये आहे मित्रांनो आणि पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेलही चांगल्या फॉर्ममध्ये आहे. मित्रांनो मित्रांनो शेवटचा आणि लास्टचा टॉपचा पायरा मित्रांनो आपण बघणार आहे आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर. आणि बकासूरचा पायरा असणार आहे बकासूरचा छोटा भाऊ संबोधला जाणारा असा घोटकरांचा छोटा सर्जा. घोटकरांचा छोटा सर्जा आणि बकासूरचा पायरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. मित्रांनो मित्रांनो बकासूरला आणि घोटकरांच्या सर्जाला या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा देऊया आणि सर्व नंदींना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊयात मित्रांनो.